आज सकाळीच राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं विमान अपघातात झालेलं, अधिक सहा माणसं गेलेली बातमी आली. बातमी आहे खरी काय वाटलंच आम्हाला दोन तीन ठिकाणी चौकशी करावी लागली आणि शासनाकडे ज्यावेळी जाहीर झालं त्यावेळी बातमी विश्वास ठेवायचा आला का इतकं सहजासहजी विमान पडतंय काय, अजितदादा सापडतायत काय आणि त्याचं देहावसान ॲक्सिडेंट जातं आहे काय, हे सगळं अकल्पित आहे. पण हे त्याला इलाज नाही. नीतीची ताकद इतकी मोठी आहे, कोणालाही लगेच नेऊ शकते. आणि अजितदादा आपल्या गावाशी इतकी निगडीत होते, पाच सहा वेळा कुंडल गावात आले होते आणि आपण ज्या पंचायती पुढे उभा आहे त्या पंचायतीचं त्या इमारतीचं उद्घाटन सुद्धा त्यांनी केले. आधी आम्हाला म्हणले, अहो मला पंचायतीच्या कामाला कशाला बोलवू उद्घाटन, नाही आ ते म्हणजे आलंच पाहिजे. आले आणि त्यांनी ज्यावेळी लिफ्ट असलेली पंचायत बघितली त्याच अजितदादांनी जे याला नानू करत असलेले अजितदादा पाच सहा ठिकाणी बोलले, जावा कुंडलगावची पंचायत बघा आणि मग तुम्ही कामाला लागा. इतकं निर्भीड आणि कौतुक असलेलं आपलं दादा अचानक गेले. दादा यांच्या जाण्यानं खूप मोठी हानी झाली आहे. एक स्पष्ट वक्ता आणि लगेच तातडीने निर्णय. शेवटचं आपलं काम केलं होतं फेडरेशनच्या कामासाठी आम्ही वीज बिल वाढवलं शासनानं आणि वाढवू नये यासाठी हे आम्ही सगळे जे पी एस होत्या किंवा फेडरेशन सगळी जाऊन त्यांना भेटलो होतो. त्यांनी काही नाही, कुणालाही बोलवलं नाही, काही नाही, स्वतः निर्णय घेतला. आता माझ्या हातात आहे, मी दोन महिने दोन वर्षासाठी तुमचा हा निर्णय हा असाच पेंडिंग ठेवतो आणि प पहिल्या म्हणजे बिलांना तुम्ही द्यावं असं मला सांगून मी ऑर्डर करतो आणि आम्हाला इथनं घालून. म्हणजे अजितदादा कुठलाही काम बघूया, सचिवाला सांगतो, माहिती घेतो असं कधी सांगत नसत. ते स्वतः स्वतः ज्या हातात आहे ते लगेच निपटारा होत असे आणि निर्णय घेत असे. अशा अजितदादा निघून गेले. खूप मोठी राजकीय हानी झालेली आहे, सामाजिक हानी झालेली आहे, संस्थाची हानी झालेली आहे. कारखानदार खूप मोठा अभ्यास असलेला नेता आपल्यातून गेलेला आहे आणि अशा अजितदादा जाण्यानं सगळ्यांची हानी झाली आहे, सगळ्या पक्षांनी झाली आहे, सगळ्या नेत्यांची, राज्याची, सगळ्या संस्थांची मोठी हानी झालेली आहे. आणि त्यात आपल्याकडं पाच सहा वेळा अजितदादा येऊन गेले होते, आले होते आणि त्यांनी अनेक वेळा आपलं कौतुक केले. आणि असे जाण्या घेण्यानं आपले सगळ्यांचे जे सगळ्या संस्था त्याच्या दुःखात सहभागी आहोत. त्यांनी जे या निर्णय घेतले ते धाडसी होते, कधी कोणाला आज आणि उद्या बोलले नाही, जागेवर निर्णय घेतले. आम्ही अनेक त्यांच्या मिटिंग जात असत, पण मिटिंगला गेल्यासुद्धा आधी बोलून घेत आणि निर्णय सांगत काय तुमचं काम हे सांगितलं, लगेच त्याची ऑर्डर होत असे. असे अजितदादा निघून गेले. खूप मोठी हानी झाली, ते राज्याची झाली, पक्षाची झाले, राजकीय मोठी हानी बी झालेली आहे. त्यांच्या दुःखात आपण सगळे जावं. ते अधिक बाकीची पाच असं सहा व्यक्ती त्यात गेल्या. म्हणजे इतकी दुःखद घटना आपल्याला ऐकायला मिळणं ही सुद्धा दुःखद आहे. आणि आपल्याला म्हणजे त्या झाल्यानं खूप मोठी सगळ्यांची हानी झालेली आहे, आपली खूप मोठी हानी झालेली आहे, राजकीय पक्ष झालेले आहे. आणि नेत्यांची झाली. हे स्पष्ट काम असायचं अजितदादा त्याची हानी झालेली आहे. त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी आहोत. त्यांनी आपल्या त्यावेळी राष्ट्रवादी नेते होते, आपले नेते होते, अनेक वेळे ते येऊन गेले होते, अनेक वेळ कारखाना सभा झाले होते आणि बापूंच्या जे उद्घाटनाची स्वतः आले होते. पलूसला एक मोठी सभा आपण घेतली होती, मेळावा घेतला, शेतकरी मेळावा. तिथे धाडसाने इतके बोलले इतके बोलले की सगळ्यांना त्यांना लोकांना दाद द्यायला लागली, टाळ्या वाजवायला लागले. असे अजितदादा आपल्या निघून गेले. आपली सगळ्यांची, सगळ्या गावाची, सगळ्या संस्थांची मोठी हानी झाली.